पन्हाळा नगर परिषदेमध्ये सहा जागा बिनविरोध झाल्या असल्या तरी नगराध्यक्षपदासाठी जनसुराज्य पक्षाच्या जयश्री पोवार आणि अपक्ष उमेदवार सुधा भगवान यांच्यात सरळ लढत होत आहे. हे दोन्ही चेहरे नवे असल्यानं या दोघांपैकी एक नवा चेहरा कोण मिळणार याकडे संपूर्ण पन्हाळावासियांचं लक्ष लागलं आहे. आमदार डॉक्टर विनय कोरे यांची पकड या नगर परिषदेवरती असली तरी यंदाच्या शिवशाहू आघाडी आणि शाहू महाआघाडी यांनी देखील चांगलीच फिल्डिंग लावली आहे. चौदा जागांवर जनसुराज्य आघाडी आणि अपक्ष उमेदवारांच्या मध्ये तीव्र संघर्ष पाहायला मिळत आहे. निवडणूक प्रक्रिया पार पडत असताना माघारीसाठी राजकीय नेत्यांकडून साम दाम दंडभेद या सर्व नीतीचा मोठ्या प्रमाणावर वापर झाल्याची सध्या चर्चा आहे. काही उमेदवारांना भविष्यात स्वीकृत नगरसेवक पदाचं आमिष दाखवून त्यांचे उमेदवारी अर्ज मागे घेण्यास भाग पाडल्याची सुद्धा चर्चा या ठिकाणी आहे. जनसुराज्य शक्ती पक्षाच्या प्रतीक्षा वराळे, रामानंद गोसावी आणि सखाराम काशीद, शिवशाहू आघाडीतून सतीश भोसले आणि प्रियंका गवळी व शाहू महाआघाडीकडून आसिफ मोकाशी या सहा उमेदवारांची बिनविरोध निवड झाली आहे. आता नगराध्यक्षपदासह चौदा जागांवर चुरशीची लढत होणार असल्याचं आता चित्र स्पष्ट आहे.